आणि समाधानकारक नसल्यामुळे या प्रश्नाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि या महाराष्ट्रात जे जे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवणार आहेत त्या सर्व पक्षांनी मिळून हा मोर्चा काढायचं ठरवलं सत्तेत असणारी लोक देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले तर कोणाची ना नाही पण अशा चुकीच्या आणि चोरीच्या वाटेने मतदार घुसडलेल्या मतदार यादीचा ज्यांना फायदा होतो ते कदाचित आमच्या मोर्चामध्ये येणार नाही पण ज्यांना या सगळ्या चुकीच्या प्रकाराबद्दल चीड आहे राग आहे आणि लोकशाहीला धक्का पोहोचवण्याचं काम ज्यांच्याकडून होते त्यांच्या विरोधात हा आमचा मोर्चा आहे आणि म्हणून एक तारखेला सर्व पक्षांच्या वतीनं मुंबईमध्ये मोर्चा निघतोय आदरणीय शरद पवार साहेब आमच्या पक्षाचे अध्यक्ष शशिकांत शिंदेजी आणि राष्ट्रवादी काँग्रेस या मोर्चात पाठिंबा देते सहभागी होते अशी अनेक उदाहरणं आहेत जी अजून आम्ही लोकांच्या समोर दिलेली नाही आमची अपेक्षा आहे की निवडणूक आयोगाने वेळीच त्यांच्या चुका दुरुस्त कराव्यात निवडणूक आयोगाने आम्ही ते आक्षेप घेतले त्याला आम्हाला उत्तर देणं हे आम्ही समजू शकतो पण त्या उत्तराच्या कोर्टेमुळे नंतर अनेक प्रश्न उभे राहिलेले त्यालाही निवडणूक आयोग उत्तरतील अशी आमची अपेक्षा आहे पण यापेक्षा डुप्लिकेशन ऑफ वोट्स हे काढण्यासाठी निवडणूक आयोग काय कार्यक्रम हातात घेणार आणि जे पत्ते चुकलेले आहेत ज्यांचे वय चुकलेले आहेत ज्या पद्धतीने त्यांनी एक्सप्लेनेशन दिलं त्यांचं म्हणणं आहे की ऑक्टोबर च्या ह्या मतदार यादी होत्या मग तुम्ही ही प्रक्रिया कधी राबवली हे तरी, तरी जाहीर करा त्याची प्रोसिजर जाहीर करा, करा। आणि बारा ऑगस्टला ज्यावेळी बातमी आली एका महिलेची सहा ठिकाणी त्यांची नावं आहेत त्यानंतर संध्याकाळी ती नावं वगळण्यात आली यादीतून जे आमच्या कार्यालयाने तपासलं त्यात आता निवडणूक आयोग म्हणते की एकोणीस ऑगस्टला ती नावं वगळली तर मग त्यांच्या जागेला विजिट कोणी केली त्यांच्या नावाला तक्रार कोणी केली तक्रारीच्या वेळी तिथं बीएड कोण गेले बीएडओ कोण गेले आणि मग त्यांची नावं वगळताना कोणता क्रायटेरिया लावला याचा खुलासाही निवडणूक आयोगाने जनतेला दिला पाहिजे शेवटी पारदर्शकता हेच लोकशाहीचं खरं मर्म आहे माहितीचा अधिकार जो आला देशात तो कशासाठी आला तर या देशात पारदर्शकता तयार व्हावी हो यासाठी आला <coughs> आणि त्यामुळं बऱ्याच गोष्टी निवडणूक आयोग घडवून ठेवतोय असा आमचा दावा आहे आणखीन आम्ही काही दिवसांनी बरीच महाराष्ट्राच्या जी यादी आहे त्यातले दोष जनतेसमोर मांडणार आहोत पण एक तारखेला आम्ही सर्व पक्षीय मोर्चा काढलेला आहे महाराष्ट्रात त्यांना लोकशाहीच्या बद्दल आस्था आहे लोकशाही टिकवण्यासाठी निवडणुकीच्या मतदार याद्या हा खरं म्हणजे त्याचा पाया आहे आणि त्या आ... त्या पायाला भक्कम करण्यासाठी सर्वांनीच या मोर्चात सहभागी व्हावं असं आम्ही आवाहन करतो आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा या मोर्चात सहभाग असेल पाठिंबा असेल धन्यवाद जयंतराव